मित्रांनो, 9 एप्रिल 1940 रोजी दुसऱ्या महायुद्धादरम्यान जर्मनीने नार्वे आणि डेन्मार्क पादाक्रांत केले. 9 एप्रिल 1967 रोजी बोईंग-767 या विमानाचे प्रथम उड्डाण यशस्वी झाले. 9 एप्रिल 1994 रोजी पी.एम. भार्गव या शास्त्रज्ञाला सूक्ष्मजीवशास्त्रातील उल्लेखनीय कामगिरीसाठी आर.डी. बिर्ला राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. 9 एप्रिल 1995 रोजी गायिका लता मंगेशकरांना अवधरत्न व साहू सूरसन्मान प्रदान करण्यात आले. 9 एप्रिल 1336 रोजी तैमुर लंग या मंगोल सरदाराचा जन्म झाला. 9 एप्रिल 1828 रोजी सार्वजनिक काका म्हणजेच गणेश वासुदेव जोशी या समाजसुधारकांचा जन्म झाला. 9 एप्रिल 1893 रोजी इतिहासकार व बौद्ध धर्माचे अभ्यासक, लेखक राहुल सांकृत्यायन यांचा जन्म झाला. 9 एप्रिल 2001 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू तसेच दलित साहित्यिक शंकरराव खरात यांचे निधन झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.